तर नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत tractor power weeder आणि त्या tractor power weeder बरोबर काय काय सामान येणार आहे ते पण आपण बघणार आहोत. तर त्या tractor power weeder बरोबर मागे बसायसाठी सीट, तसेच
व्हिडिओ बनवतोय.
यूट्यूब टाका,
उई बाय उई.
रोटरी, वखर आणि डीचर हे सुद्धा त्याच्याबरोबर भेटणार आणि त्याचा आम्ही डेमोसुद्धा घेणार आहोत आता. हे power weeder तुम्ही सेल्फ स्टार्ट किंवा रिकॉल खिचून सुद्धा चालू करू शकता. तर आता आपण tractor power weeder चालू करून बघूया. पहिले आपण हँडलनी सुरू क सुरू करू आणि त्यानंतर त्याला सीट पण मागे लावू. आणि आता आपण सीट मागे लावून कसे ट्रॅक्टर चालतात ते आपण आता बघू.
हा के बात. हा, जमलं बापू.
तर अशा प्रकारे आपला tractor power weeder साडेसात एच पी हे तयार झालेले आहे आणि त्याचा तुम्ही आपल्या शेतीमध्ये चांगल्या प्रकारे उपयोग करू शकता.
ये समोर.
तर माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.